नमस्कार. हे माझं कृष्णा स्टील म्हणून व्यवसाय 29 वर्षापासून मी इथं कार्यरत आहे. माझा सर्व बिल्डिंग मटेरियलचा होलसेल 3 जिल्ह्याचा व्यवसाय आहे. मी steel, cement, lightweight block, RMC असा सर्व व्यवसाय इथं करत आहे. इथून दरवर्षी तुळजापूरला पायी चालणारे, विदाऊट चप्पल घालणारे लोक जेव्हा जातात पायी चालत, तेव्हा आम्हाला कल्पना आली 2001ला की यांना जेवण आपण द्यायला पाहिजे प्रसाद रूपाने. मग ती कल्पना आम्ही आईच्या चरणी प्रार्थना केल्यानंतर ती प्रारंभ झाली 2001 पासून. आम्ही तिथून टार्गेट करून सकाळपासून रात्रीपर्यंत कोजागिरी पौर्णिमाच्या एक दिवस पहिला 10,000 लोकांचं आम्ही जेवण करतो आणि 10,000 लोकांना आम्ही जेवण खाऊ घालतो. तर तिथं सर्व माझे कंपनीचे मित्र, माझा मित्रवर्ग सर्वजण येऊन मदत करतात आणि त्या कारणामुळं हा पार पडतो. आणि तिथं आईच्या श्रद्धेने प्रसादसुद्धा फार सुंदर बनतो आणि फार रुचकर बनतो. तर त्याच्यामध्ये 2 पुरी, आलू वाटाण्याची भाजी आणि शिरा असं देतो, जेणेकरून कमीत कमी तो तामलवाडीपर्यंत चपाती खाल्ल्यामुळं तो जाऊ शकतो. आणि आम्ही जे बघितलं ते चपाती लवकर कोण देत नाही, म्हणून आम्ही ती कल्पना त्या वर्षीपासून फिक्स केलेला मेनू आजही तोच मेनू आहे, तेच महाराज आहेत आणि सर्व्हिस देणारी लोकंसुद्धा तीच आहे. आई राजा उदे उदे.
तुम्ही भाविक भक्तांना काय आवाहन कराल?
भावी भक्तांना अशीच तुमची भक्ती राहू द्या. ह्या भक्तीमुळेच आजपर्यंत सोलापूरवरती कृपा झालेली आहे. सोलापूरवरती आजही कुठलाही म्हणजे दुर्घटना घडलेली नाही आत्तापर्यंत. बघा, सोलापूरमध्ये कुठलीही दुर्घटना घडली नाही. का तर आपल्यावरती या सगळ्या देवांची कृपा आहे. स्वामी समर्थ, तुळजाभवानी, पंढरपूर असे सर्व आपल्या आजूबाजूला देव बसलेले आहेत. म्हणून सोलापूरला कवाही देवा म्हणजे देवाच्या म्हणजे आशीर्वादामुळं कुठलाही प्रॉब्लेम आत्तापर्यंत झालेला नाही. तर अशीच भक्ती राहू द्या आणि असंच सोलापूरला अट्रॅक्शन करा, जेणेकरून सर्व भाविक येऊ द्या.
नमस्कार, मी Sheetal Sindkhede, UltraTech cement regional technical head. आम्ही गेली 20 वर्ष झालं कृष्णा स्टील यांच्या वतीनं आयोजित करणाऱ्या या प्रसाद वाटपामध्ये सहभागी होतो. अतिशय भक्तिमय वातावरणामध्ये इथं प्रसाद वाटप केला जातो. तुम्ही इथं जर बघाल तर जे पदार्थ आपण घरी खातो ते पदार्थ आपण सर्व भाविक भक्तांना देतो. त्यांनी गेली 25 वर्ष ही सेवा अविरतरित्या केलेली आहे. इथून सोलापुरातून चालत जाणाऱ्या लोकांना जी बेसिक नीड जेवणाची आहे ती पूर्ण जेवण ते या प्रसाद वाटपाच्या माध्यमातून जे आहे ते करतात आणि एक बळ देतात लोकांना. तुळजापूरपर्यंतचा जो पल्ला आहे इथून 45 किलोमीटर, तो चालण्याचं बळ देतात आणि देवीच्या चरणी ही प्रार्थना करतात की या सर्व लोकांना जे आहे ते सुखी ठेव म्हणून. तर ही अनोखी श्रद्धा आणि अनोखे भक्तिभाव कृष्णा स्टील व परिवारातर्फे गेली 25 वर्ष झालं ही सातत्याने होत आहे. मी ईश्वरचरणी अशीच प्रार्थना करतो की ही सेवा त्यांच्या हातून अशीच घडत राहो. त्यांना या गोष्टीचं डबल पुण्य आहे. हे पुण्याचं काम तर ते करतातच करतात, पण आमच्यासारख्या लोकांकडनं हे पुण्य वाटप करण्यासाठी सहभाग नोंदवून घेतात. यामुळं या सत्कार्याचे त्यांना डबल पुण्य आहे असं मी या ठिकाणी नमूद करू इच्छितो. धन्यवाद.
आज आमच्या कृष्णा स्टीलमध्ये आम्ही टोटल 20 लोकांचा आमच्याकडे इथं स्टाफ आहे आणि आमचे सगळे मित्रपरिवार, आमचे कंपनीचे ऑफिसर्स आणि आमचे वडिलांचे जेवढे पण जुने ओल्ड त्यांचे सिनियर्स आहे ते सुद्धा आम्हाला आज येऊन इथं सहकार्य करतात. त्याच्यामुळं आमचा हा पूर्ण सकाळी 10 ते संध्याकाळी 7 ते 8पर्यंत चालणारा हा पूर्ण आमचं कार्य संपन्न होतं त्याच्यात.